नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरेच राहा बाबांनो. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी निघालोय आमच्या गावच्या कालिका देवी मंदिराकडे. सुंदर असा मंदिर हा आणि जंगलातच हा. मी येऊन पोचलोय मंदिराच्या ठिकाणी. बघतोय तर लोक बरीच जमली होती. बारीक सारीक कामा, साफसफाई वगैरे चालू होती. जुन्या काळातला मंदिर हा, सुंदर असा काम केलेला हा. अशी मंदिरं तुमका आता कोकणात कमीच बघूक मिळतली. सुंदर असा कोरीव दगडाचा काम हा, सुंदर असा लाकडी काम हा आणि ज्या लोकांनी पूर्वजांनी बनवला नाही ना, त्यांका माझ्याकडून सलाम. सुंदर अशी तयारी नवरात्री उत्सवाची चालू हा. ह्या बघा आमचा मंदिर, सुंदर असा पूर्वजांनी उभारलेला हा. कुठलाही कार्यक्रम म्हटला की चर्चा ही होकच हवी, तशीच या आमच्या लोकांची चर्चा चालू होती. हे बघा आमच्या गावचे केशव मिस्त्री, सुंदर असा यांचा डेकोरेटर असा, सुंदर असा यांचा साऊंड बी हा, सुंदर असा यांचा चकवी वादन हा आणि यांका भजनाक मागणी पण खूप असा. देवीचं आगमन झालं की देवीचं जागरण केलं जातं. त्यामध्ये भजनं, गरबा असे अनेक कार्यक्रम होत असतात. तुम्ही पण सर्वांनी आमच्या देवीच्या दर्शनासाठी कुणकवण गावात नक्की या.